एका छोट्या मुलीचा बाईकवरील एका अनोख्या डान्सचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून त्याची जोरदार चर्चा सर्वत्र होत आहे. ज्यामध्ये एक छोटी मुलगी चालत्या बाईकवर वेगवेगळ्या त्यांच्या स्टेप करताना दिसते. मात्र पुढे डान्स करताना तिचा तोल जातो आणि मग असं काही थरार घडतं जे पाहिल्यानंतर अंगावर अक्षरशः काटा येतो. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ पहा, मात्र त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच व्हायरल व्हिडिओसाठी आमच्यासोबत जोडून राहा. सदर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका व्यक्तीच्या मागे एक मुलगी बसून असल्याचं दिसते. चालत्या बाईकवरच ही मुलगी आपल्या हातांना पायांना वळण देत डान्स करायला लागते. डान्स दरम्यान तिला कोणतीही भीती नसल्याचं दिसते. सदर व्हिडिओ बाईक मागेच असलेल्या एका कार चालकाने आपल्या मोबाईलमध्ये शूट केलाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला असून पाहणाऱ्या प्रत्येकाने मुलीचं कौतुक केलंय, तर दुसरीकडे अनेकांनी मुलीची काळजी करत प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत. सदर व्हायरल व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की कशा पद्धतीने मुलीमध्ये डान्सची आवड आहे, मात्र चालत्या बाईकवर डान्स करणं किती धोक्याचं आहे याचा विचार तुम्ही करू शकता. डान्स दरम्यान मुलगी बाईकवरून पडल्यास तिला गंभीर दुखापत होऊ शकते किंवा तिचा जीवही जाऊ शकतो. मुलीच्या बाईकवरील डान्सबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.